सोलापूर महानगरपालिका प्राथमिक शिक्षण विभागाच्या वतीनं शुक्रवारी मतदार जागृती अभियानाअंतर्गत प्रभात फेरी काढण्यात आली.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 मतदार जागृती अभियानाअंतर्गत सोलापूर महानगरपालिका प्राथमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं शुक्रवारी मतदार जागृती अभियान प्रभात फेरी काढण्यात आली. यामध्ये 22 केंद्रांमधील 211 शाळांमधील 20,550 विद्यार्थ्यांसह 210 शिक्षक सहभागी झाले होते. शहरात विविध 72 ठिकाणी पथनाट्यांच्या माध्यमातून मतदार जनजागृतीचं सादरीकरण करण्यात आलं. महानगरपालिकेच्या कॅम्प शाळेत मुख्य प्रभात फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. इथं पालिकेचे अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे यांच्या हस्ते प्रभात फेरीचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, महानगरपालिकेचे सर्व अधिकारी उपस्थित होते. तसंच महानगरपालिकेच्या 22 केंद्र शाळांमध्ये प्रभात फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, उपायुक्त आशिष लोकरे, नगर अभियंता सारिका अकुलवार, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, विभागीय अधिकारी क्रमांक 5 नागनाथ बाबर, जावेद पानगल, विधान सल्लागार संध्या भाकरे, विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता परदेशी, भूमी मालमत्ता विभागाचे शिवशिंपी, आनंद जोशी, विठ्ठल कस्तुरे, सुनीता हिबारे, अतिक्रमण विभाग प्रमुख बनसोडे, नंदकुमार जगधने, महेश क्षीरसागर, विजय लोखंडे यांच्या हस्ते या प्रभात फेरीचा शुभारंभ करण्यात आला.